हं, कुठली कविता म्हणली मगाशी तू?
झू झू झोपाळा, झू झू झोपाळा नेऊ चाला आभाळा, झोका जाईन वर वर, वारा येईन भर भर, झोका गेला उंच खूप खूप उंच, झोपाळ्यावर बसू खुदू खुदू हसू, छान छान गाणे गाऊ, खूप खूप झोके घेऊ.
मनभर मोठ्याने. सागर काय ऐकू आलं?
मला ती कविता म्हटले एक नॉर्मल ऐकू आलेली आहे. ॲक्च्युली डीजेच्या कान
नाही नाही नाही, आता काय ऐकू आलं तुम्हाला? कुठली कविता म्हटली ती?
ते कविता जू जू झोपाळा असे म्हटले आहे.
हां,
हां, पण ते नॉर्मल ऐकायला आले आहे मला.
नॉर्मल म्हणजे?
काय म्हटले सर?
नॉर्मल म्हणजे
एकदम असे बारीक असे खरखर आवाजाने.
खरखर आवाज आला म्हणजे असं एकदम काय टोचल्यासारखं आहे काय?
हां. ह्या ह्या कानाने मला ऐकायला येत आहे. म्हणजे जसं मी दवाखान्यात प्रोसेस झाली ना दवाखान्याची, इंजेक्शन वगैरे गोळ्या सगळ्या, की त्याच्यानंतर मला ह्या कानाला थोडा फरक पडला आहे.
हां,
पण हा कान माझा पूर्ण डॅ डॅमेज झाला आहे.
बंद आहे.
काहीच ऐकायला येत नाही. आणि
ओके, आता आता एक मिनिट जरा ब पुन्हा एकदा इकडे घ्या जरा कॅमेरा. आता जरा थोड्या छोट्या आवाजात, थोड्या हळू आवाजात म्हण बरं ती इंग्रजी कविता कोणती?
English.
हम्म,
This is my town. In my town there are street.
हम्म.
In my street there are houses. In my house there are rooms. In my room there is a bed. On the bed there are sunflower. Flower in the basket, basket on the bed, bed in the room, room in the house, house in the street, street in the town.
Okay fine, Okay, म्हणत राहा म्हणत राहा. सागर काय म्हणाली ती?
ॲक्च्युली तिचा आवाजच आला नाही आत्ता बारीक नाही आला.
नाही आला? ती काय म्हणाली काहीच कळलं नाही.
नाही, एकदम बारीक बोलल्यावर नाही.
पण ती काय कुठल्या भाषेत बोलली ती तर कळलं का?
नाही, ते इंग्लिशमधनं काहीतरी बोलले.
एवढंच.
हां, पण आवाज आला नाही तिचा काय.
मिसेस मोरे, तुम्ही जरा पलीकडे बसा, त्यांच्याकडे त्या बाजूला बसा. मी जी आज महाराष्ट्राला स्टोरी दाखवणार आहे ना, बघा ना, हे पूर्वी मनसेमध्ये असलेले आणि आता वंचित बहुजन आघाडीकडनं लोकसभेची निवडणूक लढलेले श्री वसंत मोरे यांनी एक फेसबुक पोस्ट केली, त्यांचे हे कार्यकर्ते आहेत. मी काय बोलतो ते कळतंय ना?
हां, एवढ्या जवळनं मला आवाज येतोय.
येतोय ना?
हां, एवढ्यातनं येतोय.
हां, काय म्हणालो मी आता?
ह्याच्या तिने कविता म्हटल्या.
नाही नाही, मी काय म्हणालो?
आवाज येतोय का म्हणून विचारलं तुम्ही.
How shocking this is, how shocking this is. Vasant मोरेंचं नाव घेतलं होतं मी.
हां.
कोणाचं नाव घेतलं होतं?
वसंत मोरेंचं आत्ता घेतलं नाव.
हां, आत्ता ना? ह्याच्या आधी घेतलेलं ऐकू आलं का?
हां, ते नाही आलं.
किती अंतर आहे, वितभर अंतर आहे आमच्या दोघातलं. किती वय आहे तुमचं? वय किती?
आत्ता बत्तीस चालू आहे.
बत्तीस.
हो.
अच्छा आजोबा, तुम्ही यांचे वडील आहेत ना?
हो.
मी जे म्हटलं त्या मुलीने जी कविता म्हटली ती तुम्हाला ऐकू आली ना?
काय?
तुमचं वय किती?
माझं साठ.
साठ. मी आता काय म्हणालो त्यांना
ते वसंत मोरे पहिले मनसेमध्ये होते, त्यानंतर वंचितमध्ये गेले.
आहे ना? मी हे वसंत मोरे वगैरे मनसे वगैरे म्हणालो ते ऐकू आलं का?
नाही, आत्ता आलं ऐकायला.
की इतकं भयंकर आहे आणि मला वसंत मोरेंनी शब्द दिला आहे की ते इथून पुढे अशी मिरवणूक अजिबात काढणार नाहीत. काय झालं की वसंत मोरे यांच्या त्या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये, तुमचं पूर्ण नाव
सागर दिनकर मोरे.
सागर, व्यवसाय काय तुमचा?
माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे.
कन्स्ट्रक्शन.
हो.
आणि काय झालं होतं त्या दिवशी
त्या दिवशी मिरवणुकीच्या दिवशी मी बारा वाजता मिरवणूक चालू झाली.
रात्री?
नाही, दुपारची.
हां
आणि मी डी जेच्या समोर नाचत होतो आणि त्याच्यात मला मी चार तास तिथेच होतो मग मिरवणुकीत.
हां हं,
आणि त्यावेळेस मला काही जाणवलंच नाही, म्हणजे आवाज वगैरे साऊंडचे येत आहे, मला गाण्याचे आवाजच येत नव्हते.
हं.
मला वाटलं नॉर्मल असेल वगैरे. पण जेव्हा मिरवणूक संपली, मी घरी आलो, वडिलांशी संपर्क साधला, बोलण्याचा प्रयत्न केला, वडील बोलत आहेत माझ्याशी, मग मला काहीच कळेना, काहीच म्हणजे आवाजच लिटरली आवाज येत नव्हता. मग मी आमच्या चुलत्यांच्या घरी गेलो, त्यांनी मला दवाखान्यात वगैरे नेलं घरच्यांनी सगळ्यांनी. मी मोदी क्लिनिकला गेलो, तिथनं भारती हॉस्पिटलला ॲडमिट झालो आणि तिथनं माझे फास्ट पू पूर्ण टेस्टमेंट चालू केल्या.
प्रोसेस चालू आहे.
तात्यांचं त्याच्यात सहकार्य झालं भरपूर. त्याच्यानंतर भरपूर मला त्याच्यानंतर हे एका कानाला सत्तर टक्के फरक पडला आणि हा कान
भरपूर म्हणजे दोन्ही कानापैकी सत्तर टक्के एकाच कानाला ऐकू येतं आणि तिथेही खरखर आहे.
एका कानात.
खरखर येतं आहे आणि हा पंच्याण्णव टक्के डॅमेज झाला आहे, नस डॅमेज झालेली आहे.
केवढ्यात पडलं हे?
खूप मग म्हणजे दोन तीन तासासाठी मला आयुष्यभरासाठी कानाचं पूर्ण हे झालं. ॲक्च्युली दोन बारक्या पोरी आहेत, घर सगळं माझ्यावरती चालतं आहे, वडिलांचं वय झालेलं आहे, पुढं कसं होणार, काय होणार, काहीच काहीच कळेना.
हं.
पुढं जाऊन पुढं काय करायचं आता. ॲक्च्युली आता एवढ्या डिस्टन्समधनं आवाज येतो आहे, पण असं थोडं लांब थांबलं ना काहीच ऐकायला येत नाही. घरातनं पण आवाज दिला तरी ऐकायला येत नाही, टी व्हीचा पण आवाज येत नाही बारीकसुद्धा. मग आता काय होईल, कसं होईल आता पुढं.
हे तुमचं छोटं बाळ आहे, काय नाव आहे याचं?
हा, हे बारकी पोर, हिच्या नवव्या सागर मोरे.
आणि त्या दुसऱ्या अजून आता कविता.
ती माझी मोठी पोरगी आहे, तिचं केतकी मोरे.
किती खर्च आला सागर?
तर साधारण साठ एक हजाराच्या आसपास गेलेला आहे.
खर्च ठीक आहे हो, पण कान
कान बाद झाला, आयुष्यभरासाठी बाद झाला. एक एक कान, एक कानानेच आता जे काय.
तर ते पण सत्तर टक्के ऐकू येतं.
हो.
आता फोन वगैरे आला तर
फोन म्हणजे आपण ते हे लावतो ना, काय त्याला म्हणतात, कानाची मशीन असते, त्या टाईप बारीक आवाज येतो, नाहीतर नाही
स्पीकर? हां. आता डॉक्टरांनी सांगितलं की दोन्ही कानापैकी ह्या कानाला तर काहीच उपाय उपाय नाही.
नाही सांगितलेलं याला काही.
तिला केळ दे रे.
ह्या कानाचं काहीच नस डॅमेज झालेली आहे, ह्याच्यावरती काहीच होऊ शकत नाही.
हं. आणि ते डी जेमुळं घडलं. किती डी जे होते त्या दिवशी तिथे?
हो, डी जेमुळे. ॲक्च्युली डी जे तिथं आमचं निघाल्यानंतर इथं मग त्या चौकात गेलो, पाच सहा डी जे होते.
हं.
कॉम्पिटिशन.
मला म्हणायचं आहे की असे डी जे नसावेत जे जेणेकरून भरपूर जणांना त्रास होतो आहे.
हं. हं.
माझ्यावरती वेळ आली आत्ता ही, भविष्यात कोणावर यावी नाही. आज माझ्यावरती एवढी बेकार वेळ आली आहे की सांगू शकणार नाही, पण भविष्यात अजून कुणाला जाऊन त्रास नाही व्हावा, भविष्यात कुणाला असा त्रास नाही झाला पाहिजे. हे डी जेवरती बंदी आणली पाहिजे.
म्हणजे चार डी जे एकत्रित आले का?
हां, तीन चार डी जे असे समोरासमोर आले ते कात्रज चौकात बसस्टॉपपाशी.
कुठे घडलं हे? हं. हं. आणि तो डी चारही डी जे एकत्रित किती वेळ चालू होते?
किंवा जवळजवळ तास अर्धा पाऊण तास चालू होतं तिथं.
हं.
हां,
आणि तिथंच तुम्हाला पहिल्यांदा जा का जाणवलंच नाही का?
नाही, मला ॲक्च्युली तिथं नाही जाणवलं. जेव्हा जे चार डी जे जिथं आले ना, त्यानंतर मला त्रास व्हायला जा झाला.
हं.
मी थोडं पुढं गा आम्ही गावात मिरवणूक गेल्यानंतर मला आवाजच येत नव्हता काहीच ऐकायला. फक्त ते ध धक्के बसतात ना त्याचाच आवाज. मला वाटलं नॉर्मल असेल. मग मी शेवटपर्यंत तलावापर्यंत आम्ही गेलो, आरती वगैरे झाली. मग मी तात्यांना भेटून पुढं घरी आलो. मला काहीच सुचतच नव्हतं, काहीच म्हणजे काहीच, की काय ऐकायलाच येईना. म्हणजे असं शेजारी कोण थांबलं आणि काय बोलतंय काहीच हे नव्हतं होत.
मला वसंत मोरेंनी ही मुलाखत रेकॉर्ड करण्याच्या आधी प्रॉमिस केलं की इथून पुढे ते अशी अजिबात डी जे युक्त मिरवणूक काढणार नाहीत. इनफॅक्ट ते काहीतरी वेगळी भूमिका पण घेणार आहेत. काय म्हणालो?
हां, तात्या मला कालचे शब्द देऊन गेले मला तात्या, की सागर आपण इथनं पुढं असे डी जे लावणार नाही आहे आणि याच्या पुढनं आपण मिरवणूक अशी काढणार नाही आहे, असं तात्यांनी शब्द दिला आहे.
तुमचं नाव काय मिसेस त्यांची?
निशा मोरे.
तुम्हाला निशाताई कधी जाणवलं हे असं झालं?
मिरवणूक झाल्यानंतर आम्ही कॉल करत होतो पाच सहा वाजता की या विसर्जन करायचं आहे आपल्या घरच्या गणपतीचा पण.
हां.
पण त्यांना फोनवर बोलताना काहीच ऐकू येत नव्हतं. काय बोलायचं असेल तर मॅसेज टायपिंग करायचं, मग बोलायचं.
हं. हं.
आवाज कसलाच आवाज नाही.
मग हे घरी आले.
आम्हाला वाटलं थोड्या वेळसाठी साऊंड पुढं नाचले त्याच्यामुळं वाटलं असेल थोडा वेळ जरा ऐकू येत नसेल.
हं.
पण घरी आल्यानंतर पण त्यांना एक दोन तास झाले तरी काहीच फरक नाही आहे.
हं.
मग म्हटलं ते बोलत होते मला काहीच एका कानाने पण ऐकू येत नाही आणि दुसऱ्या पण नाही. म्हणून आम्ही जरा म्हटलं त्रास पण होत होता त्यांना. मग ठीक आहे चला दवाखान्यात तर जाऊन बघूया. तेव्हा त्यांनी टेस्ट केली. त्यांनी सांगितलं की पंच्याण्णव टक्के तुमचा एक कॅन कान डॅमेज झालेला आहे.
हं.
दुसरा कान आहे तो बघू आपण, तो साठ टक्के डॅमेज झाला आहे सांगितलं. पण काय असेल ते आपण गोळ्या औषधाने करू.
हं.
रोजची सलाईन.
पण आता हे ना ह्यांचा हा कान दुरुस्त होणार आहे की नाही?
हा गॅरंटी नाही दिलेली.
हा तर नाही आहे. हा तरी
होईल.
गॅरंटी नाही दिलेली. आता कालपर्यंत सगळी ट्रीटमेंट झाली. एक आठवडा ॲडमिट होते भारती हॉस्पिटलला.
हं.
तेव्हा आता कुठे वीस टक्के कवर झाला आहे. होईल पण थोडंसं उशीर लागेल असं सांगितलं त्यांनी.
ए उचलते उचल उचलते.
गा गोळ्या वगैरे चालू ठेवा तुमच्या, व्यवस्थित जेवण करून गोळ्या वेळेवर घ्या आणि आठवड्याला त्यांना सांगितलं आहे चेकअपला यायला,
मी वेळेत दवाखाना केला त्याच्यामुळं माझा कान कवर
म्हणून थोडंसं कवर झालं आहे.
वीस टक्के तरी का तुमचा कान वाचला.
हो हो हो.
हो कवर झाला. नाहीतर
पण आता हे खरखर येते म्हणजे काय होतं?
शिट्टी वाजते आणि जे डी जेचा आवाज असतो ना तो अजून कानात घुमतो माझ्या, अजून म्हणजे पूर्ण मला हेच होतं आणि असं मध्ये अशी चक्कर आल्यागत होतं.
हां. शे.
दोन तीन दिवस तर आम्ही अक्षरशः पेजवर लिहूनच त्यांना सांगितलंय डॉक्टर काय बोलले काय नाही.
मला तीन दिवस त्यांनी मला काही बोललेलं म्हणजे कळतच नव्हतं, असं पर कानात बोललं तरी मला मग हे लिहून देत होते पेजवर की काय हे काय बोललेत, असे तीन चार पानं भरले मला त्यांनी एवढं बोललं.
आहे का ते लिहिलेलं बघू?
नाही.
ते ॲक्च्युली आता
पाठवून द्या.
हं.
दवाखान्यातच राहिलं ते, जेवढं मला लिहून दिलं तेव्हा मी ते वाचायचं, मग ह्यांच्याशी संपर्क साधायचा.
हे बघा, ह्याने लिहून दिलं.
डॉक्टर काय बोलले काय नाही बोलले.
बेगारी पाहिजे.
बिगारी पाहिजे, पाहुण्याला बिगारी पाहिजे वगैरे हे वडिलांनी लिहून दिलं.
हां, कामाच्या संदर्भात
त्याला सांगायचं कामाचं.
जा ना आतमध्ये जाऊन वाच.
भयंकर आहे हे सगळं. आणि दरवर्षी आपण तुमचा गोपाळकाला असू द्या, तिथं जे तरुण खाली पडतात आणि अनेक जण तर आयुष्यभरासाठी अपंग झाले आहेत. सागरच्या आयुष्यामध्ये पण हा एक प्रकारचा कठीण काळ आहे. आपण आशा करू की कुठल्या ना कुठल्या आधुनिक उपचाराने काही ना काहीतरी व्हावं. अर्थात ती त्यांना स्वतःलाच त्याची आशा नाही आहे, पण महाराष्ट्रातले जे कोणी धुरीण आहेत, जे नियोजन करत आहेत, त्यांनी बघायला पाहिजे. आणि बरेच जण तर ह्या सगळ्या मिरवणुकीतल्या गोष्टींचा धर्माशी सुद्धा संबंध लावतात. तर हे हे सगळे प्रकार बघितल्यानंतर किमान काहीतरी आपण पथ्य पाळायला हवीत. एन जी टी सारखी संस्था, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल हे सातत्यानं सांगते आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये हे जे ध्वनी प्रदूषण होत आहे, आजही जवळपास अडीचशे तीनशे मंडळांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेत. पण ह्या अशा गोष्टींना जर टाळणं आपल्या हातात आहे, जे की शक्य आहे, तर आपण ते का करू नये? म्हणजे फार भयंकर आहे, धक्कादायक आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Katraj, Pune. काही बोलायचं आहे? हां,
मला मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे, डी जेवरती प्लाझ्मा डी जेवरती बंदी आणली पाहिजे की जेणेकरून माझ्यावरती आज ही वेळ आलेली आहे, भविष्यात महाराष्ट्रातल्या माझ्यासारख्या कार्यकर्ता म्हणा वरती अशी वेळ नाही यावी असं माझं म्हणणं आहे.
मला आशा आहे आपण.
जे आमच्या जे आमच्या नशिबी आले, जे
हां,
आमच्या नशिबी आलं आहे.
लोकांनी आता इथून पुढे सावध झालं पाहिजे.
हो.
कारण ह्यामुळे लहान मुलांना पण त्रास आहे, वयस्कर माणसांना पण त्रास आहे.
हो.
हं. कुणी ऐकत नाही, हे सगळ्यात मोठी अडचण आहे. सगळ्यांना कळतं की हे चुकीचं आहे.
हो.
आता हे सगळ्यांना त्रास आहे. इथं छोटी मुल मुलगी पण आहे, तरुण तरुण पण आहे, त्यांच्या मिसेस आहेत आणि हे आजोबा पण आहेत.
प्लाझ्मा.
या सगळ्यांना होणारा हा त्रास लक्षात घेऊन प्लाझ्मा
हो, प्लाझ्मा जे साऊंड आहेत त्याच्यावरती बंदी आणली पाहिजे.
डी जे हां, त्याच्यावरती बंदी आली आहे. हं. मला खात्री आहे की या आमच्या बातमीनंतर तरी किमान जनजागृतीच्या दृष्टीनं काही प्रयत्न निश्चितपणे होऊ शकतात. थांबूया आपण इथे. कटावे.